ही, शी, इट आणि नेम असेल तर काय डज वापरायचे. बघा पुढे वाक्यरचना घेतल्यावर तुमच्या लक्षात येऊनच जाईल. आता हे क्लिअर झालं तुमचं. एक तर तुम्ही प्रश्नार्थी शब्द घेऊ शकता किंवा do you think, म्हणजे तुम्हाला या दोन्हींचाही वापर एकत्र तुम्हाला वाक्यरचनांमध्ये करायचा आहे. जर नसेल तर तुम्ही फक्त एवढे वापरून सुद्धा वाक्यरचना बनवू शकता. त्याच्यामध्ये प्लस प्रश्नार्थी शब्द वापरून पण तुम्ही वाक्यरचना बनवू शकता. पहा कसं. आता आता ह्याच्यामध्ये काय आपण बघा, मराठीच्या वाक्यात तुला वाटतं का, म्हणजे बघा आपण मराठीमध्ये म्हणतो ना तुला वाटतं का, त्याला वाटतं का, तिला वाटतं का, हे जसे आपण मराठीमध्ये जे वाक्यरचना बोलतो त्यासाठीच तुम्हाला ही रचना वापरायची आहे. आपण म्हणतो ना की तुला असं का वाटतं, बघा तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का, तो खरं बोलत आहे असं तुला वाटतं का, म्हणजे ह्या ज्या वाक्यरचना आहेत तुम्हाला ह्या वाक्यरचनांसाठी ही रचना वापरायची आहे. काही वेळेला तुम्हाला हा भाग नाही वापरायचा, फक्त हा भाग वापरायचा आहे. काही वेळेला कसं होईल की तुम्हाला हा पण भाग, हा पण भाग आणि हा पण भाग तुम्हाला वापरायचा आहे. बघा पहिल्या वाक्यामध्ये तुम्हाला काय प्रश्नार्थी असेल, त्याच्यानंतरच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला विधानार्थी वाक्य. विधानार्थी वाक्य म्हणजे काय असतं की त्याचं सूत्र पहा, सब्जेक्ट असतो, वर्ब असतो आणि ऑब्जेक्ट असतो, राईट. पण इथं सुरुवातीला तुमचं वाक्य प्रश्नार्थी किंवा वर्बल असल्यामुळे शेवटी तुम्हाला काय करायचंय, क्वेश्चन मार्क द्यायचा आहे. पण त्यात दुसरं वाक्य हे तुमचं काय असणार, विधानार्थी वाक्य. पहा कसं, रचना लिहून घ्या आणि त्याच्या वाक्यरचना पहा. तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का, काय तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का, म्हणजे do you think, do you, आता इथं थिंकचे दोन अर्थ होतात, एक म्हणजे विचार करणे आणि असं जर म्हणलं तर वाटतं का असं एक त्याचा अर्थ होतो. ओके, म्हणजे do you think he is selfish आणि क्वेश्चन मार्क, म्हणजे तुला वाटतं का की तो स्वार्थी आहे. ओके, तो स्वार्थी आहे असं तुला वाटतं का. ओके, तो खरं बोलत आहे असं तुला वाटतं का, म्हणजे तो खरं बोलत आहे असं तुला वाटतं का. Do you think